नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले दहा हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती वडगाव पेठ या ठिकाणी अवकालेले तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी अवकालेले सातशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले सतरा हजार दोनशे बावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चौदाशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.